मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला समोर आपण बिल्डिंग पाहत आहोत. स्टील प्लस तेरा फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. टोटल दोन विंगचा कॉम्प्लेक्स आहे. समोर आपण जी पाहतो ती ए विंग आहे. त्याच्या पाठीमागे आपल्याला बी विंग पाहायला मिळणार आहे, म्हणजे ती रोड फेसिंग असणार आहे. बिल्डिंगच्या समोर आपल्याला समोर मंदिर पाहायला मिळते आणि हा जो आहे तो गार्डन स्पेस, याचं काम सध्या चालू आहे. तर जास्त वेळ न घालवता वळूया मित्रांनो आत्ता आपण वन आर के फ्लॅटकडे. पण फ्लॅटकडे जाण्या अगोदर आपण बिल्डिंगचा समोरचा आणि लेफ्ट आणि राईट साईडचा स्पेस पाहत आहोत. दोन विंगचा कॉम्प्लेक्स आहे हा. कॉम्प्लेक्सला पूर्ण आपल्याला वॉल कंपाऊंड देखील पाहायला मिळणार आहे. समोर आहे बिल्डिंगची एंट्रन्स लॉबी. तर वळूया मित्रांनो आता आपण फ्लॅटकडे. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे, Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण डोंबिवली ईस्टला स्टेशनपासून तीन किलोमीटर एवढ्या अंतरावरती नियर विको नाक्याजवळ अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये वन आर के flat पाहणार आहोत. त्याचं पजेशन आपल्याला बिल्डर सॉफ्ट पजेशन सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पाहायला मिळेल आणि ॲज पर rera possession आपल्याला डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पाहायला मिळेल. तर समोर आपण पाहत आहोत लिफ्ट, दोन लिफ्ट पाहायला मिळेल. इथे एक लिफ्ट आहे आणि समोर एक लिफ्ट आहे. समोर आहे one R K flat, फ्लॅटचा एंट्रन्स. हा फ्लॅटचा लॅमिनेटेड डोर पाहत आहोत. एंटायर पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. Living room attach balcony. मित्रांनो, या फ्लॅटचा कार्पेट एरिया दोनशे सत्तर एवढा आपल्याला पाहायला मिळतोय. समोर आहे लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक दोन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. या बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळेल. या बाल्कनीमधून बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. समोर आहे पॅसेज एरिया, त्याच्यासमोर आपल्याला वॉशरूम एरिया पाहायला मिळतोय. वॉशरूमला आपल्याला फुल वॉल टाईल्सचा टप पाहायला मिळेल. ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. वॉशरूमच्या वरती आपल्याला वॉटर टँकसाठी बराच मोठा स्पेस पाहायला मिळतोय. समोर आहे टॉयलेट सेक्शन. मित्रांनो, या फ्लॅटची प्राइस जी असणार आहे all inclusive twenty six lakhs. यामध्ये सायलेंट नेगोशिएबल नक्कीच होईल. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या किचनकडे. समोर आहे वन आर के फ्लॅटचा किचन.
पूर्ण किचनचा व्ह्यू पाहतो आपण. डबल प्लॅटफॉर्म किचन पाहायला मिळतो आपल्याला. किचनला डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळत आहे. समोर आहे फ्रीजसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस. त्याच्या बाजूला आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. समोर आहे स्टीलचा सिंक, नळाचं कनेक्शन, वॉटर प्युरिफायसाठी सेपरेट दिलं गेलेलं कनेक्शन. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर अडीच फुटाची बाल्कनी पाहायला मिळते. त्याला आपण ड्राय बाल्कनी देखील बोलू शकणार आहोत. बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आणि पूर्ण flatचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. Flat पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल तर दिलेल्या नंबरवर आपण कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ लाईनपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.